लक्ष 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 लक्ष.
काही दिवसापूर्वी लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा अंगावर शहारा आणणारा टीझर प्रदर्शित झाला होता. या टीझरमुळे प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्नांनी घर केलं होतं. हाच सस्पेन्स अधिक वाढवण्यासाठी आता लाईक आणि सबस्क्राईबचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. हा रोमांचक ट्रेलर बघून प्रत्येकाच्या मनात आता असंख्य प्रश्नांची मालिका सुरू झाली आहे. नितीन वैद्य प्रॉडक्शन प्रस्तुत SN productions LLP आणि अभिषेक मेरुकर प्रॉडक्शन्स यांच्या सहकार्याने प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य, अभिषेक मेरुकर निर्माते असून लाईक आणि सबस्क्राईबचे लेखन आणि दिग्दर्शन अभिषेक मेरुकर यांनी केले आहे. यात अमेय वाघ, अमृता खानविलकर, जुई भागवत, शुभंकर तावडे, विठ्ठल काळे या कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत. लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा ट्रेलर पाहून प्रेक्षक वर्ग थक्क झाला आहे. जुई भागवत एका ब्लॉगरच्या भूमिकेत दिसत असून ती एका संकटात अडकल्याचं दिसते. टीझरमध्ये कोणाचा तरी खून झाल्याचंही दिसत आहे. तर अमृता खानविलकर पोलिसांच्या मदतीनं कोणत्या तरी रहस्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत असतानाच अमेय वाघकडेही काहीतरी गुपित असल्याचं दिसत आहे. हा सगळाच प्रकार संशयित असून याचा उलगडा 18 ऑक्टोबर रोजी होणार आहे. ट्रेलर पाहून या चित्रपटाची कथा कमाल असणार हे नक्की. चित्रपटातील गाणीही सध्या प्रचंड ट्रेंडिंगमध्ये आहे. अपलोड करून टाक हे तरुणाईला भुरळ घालणारं गाणंही सध्या भरपूर गाजत आहे. कस्तुरी वावरे यांनी त्यांच्या मधुर आवाजात हे गाणं गायलं आहे. तर अमेय वाघ आणि गौतमी पाटील यांच्यावर चित्रित झालेलं लिंबू फिरवले हे गाणंही धुमाकूळ घालत आहे. प्रत्येकाला ठेका धरायला लावणाऱ्या या जल्लोषमय गाण्याला वैशाली सामंत आणि रवींद्र खोमणे यांनी आपल्या ठसकेबाज आवाजात हे गाणं गायलं आहे. या दोन्ही गाण्यांना अमितराज यांचं संगीत लाभलं असून क्षितिज पटवर्धन यांनी ही गाणी शब्दबद्ध केली आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शक अभिषेक मेरुकर म्हणतात, लाईक आणि सबस्क्राईब हा चित्रपट फक्त एक रहस्यमय कथा नसून आजच्या तरुणाईची कथा सांगणारा चित्रपट आहे. या चित्रपटात प्रत्येक पात्राचे ध्येय वेगळे असले तरी त्यांचं आयुष्य एकाच ठिकाणी येऊन थांबतं. हे सर्वात मोठे रहस्य चित्रपटाची उत्सुकता वाढवतं. प्रत्येक वेळी चित्रपटाची कथा एक वेगळे वळण घेणारी असून प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवणारी आहे.
पण एका प्रचंड असामान्य गोष्टीमध्ये ते ढकलले जातात आणि मग ते सगळे त्यांच्या त्यांच्या आयुष्याला कशी कलाटणी मिळते, for good or for bad, ही ती गोष्ट आहे. त्यामुळे अत्यंत फ्रेश मर्डर मिस्ट्री थ्रिलर आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी. तर तो तुम्ही नक्की बघा, त्याचा नक्की आस्वाद घ्या आणि आम्हाला सांगा कसा वाटला.
Thank you.
वेगळ्या गोष्टीचा भाग होण्याची मला संधी दिली नितीन वैद्य प्रोडक्शन्स आणि अभिषेक मेरुकर प्रोडक्शन्स यांनी. कारण म्हणजे काय म्हणतात, पदार्पण असतं किंवा एक आपण यंग असतो तेव्हा आपल्याकडे चॉईस नसतो, पण तो चॉईस नसताना म्हणजे आपण जे प्रोजेक्ट येतं ते आपलं म्हणून स्वीकारतो. पण I think ही इतकी कमाल गोष्ट आली माझ्याकडे, मला त्याची ऑडिशन देता आली आणि ऑफकोर्स खुशी हे पात्र मी त्याच्यात साकारते, जी व्लॉगर आहे, त्यानंतर ती ॲस्पायरिंग ॲक्टर आहे आणि या जनरेशनला रिप्रेझेंट करते ती, जेन झी जे आजकालचे आहे. आणि म्हणजे आपण सगळेच बघतो की social media is a very big thing now. प्रत्येक जण हा सोशल मीडियावर असतो, मग रील्स बनवणं असेल किंवा सगळ्या गोष्टी, तसंच करणारी ही एक मुलगी आहे जिचं आयुष्यच सोशल मीडियाच्या अवतीभोवती वावरतं. आणि असं असताना एक दिवस ती एका डेड बॉडी बरोबर व्हिडिओ बनवते आणि खूप काहीतरी शॉकिंग घडतं आणि नक्की काय झालंय, कशी ती बॉडी आली, हे नक्की काय, हे सगळं तुम्हाला चित्रपटात बघायला मिळणार आहे. आणि अनेक पात्र आहेत आणि प्रत्येक कॅरेक्टर म्हणजे ट्रेलर जर पाहिलं तर खूप इंटरेस्टिंग ट्रेलर आहे, ज्यामध्ये खरं तर एकतर मर्डर मिस्ट्री असल्यामुळे फार आम्हाला त्यातून काही सांगता नाही आलंय, पण मला असं वाटतं अनेक पात्र आणि प्रत्येक जण काहीतरी वेगळं घेऊन येतोय चित्रपटात आणि त्यांनी ही मर्डर मिस्ट्री पूर्ण उलगडणार आहे. तर प्रेक्षकांना बघायला प्रचंड आवडेल हा चित्रपट. आणि I think अभिषेक सरांनी, मी म्हटलं तसं, गोष्टच इतकी कमाल दिली आहे, स्क्रीन प्ले इतका छान आहे आणि मराठी प्रेक्षक हा गोष्ट म्हणजे गोष्ट चांगली असली की तो चित्रपट उचलून धरतोच. सो I genuinely believe की लाईक आणि सबस्क्राईब बाबतीत पण हेच होणार आहे. So yes.
Marathi प्रेक्षकांना हा जॉनरा खूप आवडतो. साऊथचे सिनेमे डब करून हिंदी, वर्ल्ड सिनेमा हे सगळे आपण OTTवरती बघतो. मराठी प्रेक्षकसुद्धा हे खूप बघतात. त्यांना एक दर्जेदार कलाकृती या जॉनरातली त्यांच्या स्वतःच्या भाषेत उपलब्ध करून द्यायची हा उद्देश आहे आणि हा सिनेमा तसा घडलेला आहे. प्रेक्षकांनी तो पाहावा 18 ऑक्टोबरला. लाईक आणि सबस्क्राईब.
तुमच्या भूमिकेबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा ना.
मी श्रुती नावाचं पात्र करते या फिल्ममध्ये आणि श्रुती ही एक लेखिका आहे आणि जुई जी ब्लॉगर आहे तिची ती बेस्ट फ्रेंड आहे आणि त्या दोघींनी नेहमीच, कारण त्या दोघी घरापासून लांब राहत आहेत, त्यामुळे त्या दोघी एकमेकींना कशा सपोर्ट करतात, एकमेकींसाठी त्या कायम अवेलेबल असतात, अशी ती गोष्ट आहे. आणि प्रत्येक पात्र ह्या चित्रपटातलं खूप कॉन्ट्रास्ट आहे, वेगळंच आहे. जशी श्रुती आहे जी खूप इंट्रोवर्टेड आहे, ती काही बोलत नाही आणि ती तिच्या तिच्या जगात असते आणि तिचे तिचेच प्रॉब्लेम्स आहेत ज्यांच्याशी ती डील करते आणि कशी एक घटना घडते तिच्या आयुष्यात आणि तिच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळते. आता ती चांगली आहे का ती वाईट आहे हे तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतरच कळेल, पण अशी आहे श्रुती.
आहे ते सगळं तुम्हाला चित्रपटातच बघायला मिळेल आणि मर्डर मिस्ट्री असल्यामुळे पात्राबद्दल जास्त नाही सांगता येणार, पण अशी ही खुशी आहे, खूप लाईव्हली आणि म्हणतात ना फुल ऑफ एनर्जी असलेली ही खुशी आहे.
सस्पेन्स चित्रपटात काम करतानाचा आपला अनुभव कसा होता?
अच्छा, खूपच कमाल अनुभव. म्हणजे ॲज अ डेब्यू फिल्म म्हणून लाईक आणि सबस्क्राईब माझ्या वाट्याला येणं हे मला खरंच खूप नशीब वाटतं माझं, कारण इतकी वेगळी गोष्ट आणि मराठीत असे विषय खूप कमी हाताळले जातात आणि असं असताना या अशा विषयाचा मला भाग होता आलं आहे. म्हणजे मला असं वाटतं स्क्रीन प्ले इतका स्ट्रॉंग आहे, जो अभिषेक मेरुकर आमचे दिग्दर्शक आणि लेखकसुद्धा चित्रपटाचे यांनी लिहिलेला आहे. मला असं वाटतं प्रेक्षकही खूप जास्त एन्जॉय करतील हा चित्रपट, कारण मर्डर मिस्ट्री असल्यामुळे सतत त्यांना ही उत्सुकता असणार आहे की नक्की आता काय घडणार आहे पुढे. आणि हीच खरं तर मला असं वाटतं चित्रपटाची मजा असते की तुम्ही त्या इमोशनमध्ये जाणं आणि आमचा चित्रपट नक्कीच हे घडवून आणेल अशी मला आशा आहे.